दुपारी आंतरभारतीमध्ये शिकवायचो. तर गोखले कॉलेजच्या त्या माझ्या क्लासमध्ये न चुकता एक पोलीस, आता ओळखीचाच झालेला होता, तो शॅडो करत असल्यामुळे ओळखीचा झालेला होता. तर त्याला मी म्हटलं की तू वर्गात का येऊन बसतो? तर म्हटले साहेबांनी सांगितलं की तुम्ही इमर्जन्सी विरुद्ध वर्गात काय बोलता ते कळवत चला म्हणून. मी म्हटलं अरे वर्गात मी शिकवतो, मी काही राजकीय काही करत नाही, मी राजकीय वर्गाच्या बाहेर जास्त करतो आणि वर्गात करतो ते विद्यार्थ्यांच्या दहा मिनिटाच्या सुट्टीत त्यांच्या कानात करतो, म्हणजे करायचंच असेल तर. तर पावित्र्याशी प्रतारणा करून काही आम्ही करत नाही. आणि त्या काळामध्ये तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, तुम्ही चांगलं ओळखतात की आम्ही चळवळी जी मंडळी होतो, आमची पत्र फोडून यायची, म्हणजे मूळ आलेलं पत्र दुसऱ्या शासकीय पाकिटात घालून फोडून परत ते मूळ शासकीय पाकिटात घालून चिकटून आम्हाला ते पोस्टमन इमाने इतबारे आणून द्यायचा. मला आठवतं की इमर्जन्सीच्याच काळात मला मुलगा झाला होता. बायको फेब्रुवारी सव्वीस जानेवारीला काहीतरी दिवस दिला होता झेंडा फडकणार म्हणून. झेंडा फडकला तरी आमचा झेंडा काही फडकला नव्हता, म्हणून मी काळजीत होतो त्यावेळी. तर दोन फेब्रुवारीला तो पोलीस आला मला. साहेब म्हटलं अभिनंदन. अरे म्हटलं काय, कसलं काय अभिनंदन? तर म्हटलं वहिनींना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि तुम्हाला स्टार्ट इमिजिएट म्हणून तार आलेली आहे, तर तुम्ही केव्हा जाणार आहात पंढरपूरला? मी म्हटलं लगेच. मी बदललो कोल्हापूरला, सांगलीला एक पोलीस, सांगोल्याला एक पोलीस, साहेब काय अडचण नाही ना, म्हणजे मी मध्ये उतरून कुठे जातो का वगैरे, प्रत्येक स्टेशनवर ते पोलीस पाहिजे. हे मी तुम्हाला अशासाठी सांगतो की दुसरं स्वातंत्र्य आपण त्या काळामध्ये जे सक्रिय कार्यकर्ते होते त्यांनी मिळवलं, ते आपण नऊ नंतर गमावलं सगळं. ते गमावलं अशासाठी की एका गाफील क्षणी आपण धर्माच्या आहारी गेलो. धर्मश्रद्धा या माणसाला म्हणजे अतिरिक्त आणि अतिरेकी धर्मश्रद्धा धर्मांचे दोन प्रकार आहेत मित्रांनो. एक धर्म आहे सदाचाराचा आणि दुसरा धर्म आहे कर्मकांडाचा. सदाचारी धर्माबद्दल माझं काही मतभेद असायचं कारण नाही, पण कर्मकांडी धर्मकांड जो असतो तो माणसाचा वरचा कप्पा जो असतो तो रिकामा करतो. आणि मग माणसं म्हणजे अलीकडच्या काळात, मी आता गेले पंधरा दिवस बाहेरच फिरतोय सगळीकडे, असा धुळ्यापासून अकोला, आता बार्शीपर्यंत, आता आज गडहिंग्लजपर्यंत, काल पुण्यात, पंढरपूर, असं भरपूर फिरलो मी गेल्या पंधरा दिवसात. हे नवरात्र मी पाहतोय सगळीकडे, असं एक गाव नाही की जिथे नवरात्र अंगात आलेलं नाही. आणि या आमच्या महिला भगिनी ज्या आहेत त्या रोज नव्या साड्यात मला दिसतात. कुठून एवढ्या साड्या येतात भारतामध्ये मला कळत नाही. म्हणजे पुस्तकांची संख्या कमी, साड्यांची संख्या जास्त. बरं, ह्या रंग ठरवून नेसलेल्या साड्यांमधल्या ज्या स्त्रिया असतात त्या अधिकतर सुशिक्षित असतात. म्हणजे तुम्ही जर फोटो बघितले त्यांचे तर या विद्यालय, या महाविद्यालयातल्या वगैरे असं खाली लिहिलेलं पण असतं. आणि मग मला आश्चर्य वाटतं की शिक्षणाने नक्की त्यांना काय दिलं. माझा शोध असा आहे की शिक्षणाने फक्त त्यांना पगार दिला, बाकी काही दिलेलं नाही. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये शिक्षणामुळे कोणताही प्रभाव आणि परिवर्तन घडलेलं नाही. भारताची शोकांतिका आहे मित्रांनो. सुभाष धुमेंसारखा माणूस जेव्हा पत्रकारिता करतो तेव्हा त्यांचं एक स्वप्न होतं. काय स्वप्न होतं की ते सभांच्यामध्ये जायचे. तुम्हाला धुमेंची पद्धत माहीत आहे की नाही मला माहीत नाही. मला जेव्हा आता बघा, ही बघा ना, अपना हा जगन्नाथ नाही, स्वामी समर्थ. अरे अपना हा जगन्नाथ केव्हा तरी करा ना. किती प्रसादासाठी हात वर करणार? बरं, प्रसादाने पोट नाही भरत, कष्टाच्या भाकरीनेच पोट भरते. केव्हा तरी आपण समजून घेतलं पाहिजे. मी तुमची टीका नाही करत, माझं कामच आहे डोळे उघडे करणं. मी जागले आहे समाजासाठी.
झोपेतून जागं करणं हे सुजाण माणसाचं कामच असतं आणि विशेषतः शिक्षकांचं तर नक्की असतं. समाजामध्ये दोन वरडे आहेत, एक पत्रकार आणि शिक्षक. की तो ज्या देशामध्ये जागा असतो तो देश जागा असतो. आपल्याकडे आता दोन्ही झोपलेले आहेत, अशी स्थिती आहे. म्हणून ही वस्तुस्थिती आपल्याकडे निर्माण झाली. धुमेंचं वै वैशिष्ट्य असं आहे की ते आधुनिक काळातले युगंधर आहेत. कृष्णचरित्रामध्ये असं सांगितलं गेलं आहे, जरी धरी शस्त्र मी हाती, सांगेन युक्तीच्या गोष्टी मी चार. धुमे कधीही पेन घेऊन रिपोर्टिंग करतात असं दिसणार नाही तुम्हाला. त्यांना एक प्रज्ञा आहे, स्मरणशक्ती पण आहे आणि एक वरदान पण आहे की ज्या काळामध्ये ट्रेडल होतं, खिळे जुळवणी होती, त्या काळापासून ते आत्ता स्क्रीनपर्यंत त्यांच्या पत्रकारितेचा प्रवास मी पाहतो. इतर पत्रकार, पूर्वी पत्रकारांना असं सेपरेट बसवलं जायचं नाही. आता जर सेपरेट बसवलं नाही तर पत्रकार उठून जातात. त्यांना सेपरेट बसवलंच पाहिजे आणि ते पण जरा समोर, आणखीन खरं म्हणजे वरच बसवायला पाहिजे, अशी त्यांची साधारणपणे असा प्रवास पत्रकारांचा मला भारतामध्ये सुरू असलेला दिसतो. छोट्या छोट्या गोष्टीला रुजतात की पाण्याची बाटली दिली नाही, निघून गेला, असं काहीतरी सध्या सगळीकडे सुरू आहे. अवधूत अपवाद आहे त्याला, पण जनरली अशा प्रकारचे पत्रकार आजूबाजूला आपल्याला दिसतात. हे मी का सांगायला लागलोय की असे समारंभ हे समाजासाठी आत्मचिंतनाचे, आत्मपरीक्षणाचे व्हायला पाहिजेत. नाहीतर मग एका व्यक्तीचा गौरव झाला आणि सभा संपली असं होता कामा नये. त्या व्यक्तीच्या निष्ठेबरोबर समाजात त्या क्षणी काय रुजलं किंवा आपण रुजवलं हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. धुमेंचं वैशिष्ट्य असं की ते बसतात कुठे, म्हणजे असं एकाच बाजूला, आणि विशेषतः त्यांच्या काळात पण पत्रकार स्वतंत्र बसायचे, पण ते कधी म्हणजे सिंह हा कधी झुंडीत राहत नाही, तसा तो झुंडीत न राहणारा पत्रकार आहे. पत्रकारांच्या झुंडीत मला ते कधी दिसले नाहीत. ते कुठेतरी प्रेक्षकात येऊन बसायचे. प्रेक्षकात का येऊन बसायचे? तर आता पहा ना की ते दोघं तिघं बोलायला लागलेले आहेत, मी बोलतोय आणि ते पण बोलतायत. पत्रकार ते सगळं ऐकायचा, त्यांच्यातला जागा पत्रकार. आता समजा मी बोलायला लागलोय तर मग तो शेजारचा मनुष्य म्हणतो, काय लांबड लावली. मग हे चौ चौकोनात लिहितात की लवटे सरांचं व्याख्यान इतकं रटाळ झालं की प्रेक्षक उठून गेले. अशी सगळी प्रतिक्रिया, म्हणजे आखो देखा हाल लिहिण्याचं मोठं कसब सुभाष धुमेंनी आपल्या पत्रकारितेच्या काळात कमावलेलं होतं. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे की ते लिहित नव्हते, ऐकायचे, विचार करायचे आणि स्वतंत्र आपलं बातमीपत्र तयार करायचे. तो काळ धुमेंच्या पत्रकारितेचा प्रारंभिक काळ हा एस टीवर अवलंबून असलेला काळ होता. म्हणजे गडहिंग्लजला बातमी लिहायची, कंडक्टरला चहा पाजायचा आणि सांगायचं की आठवणीने सकाळ, पुढारी वगैरेंची टपालपेटी असायची, त्या टपालपेटीत टाकायचं आणि मग तो पेपरवाला माणूस ती टपालपेटी संध्याकाळी पाकिटं घेऊन जायचं आणि मग त्याच्या बातम्या, मग आत्ता पत्रकवर ज्या ज्याला म्हणतात ती त्यात पडायची आणि ती द्यायची.